तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर माझ्यासोबत खूप छान छान ताई मावशी माझ्यासोबत जोडले गेले. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार व्यक्त करते. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला मी या अगोदरचे जस्ट काही म्हणजे मी व्हिडिओ की कंटेंट बनवले आहे ते तुमच्यापर्यंत दाखवते या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच मी या अगोदर जे काही युजफुल व्हिडिओ बनवलेले आहेत त्यातले काही डोरमॅट मी तुम्हाला आज दाखवत आहे. <clears throat> तर बघा, ही एक डोरमॅट आहे आणि ह्या डोरमॅटला तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार मानते. जवळजवळ हा व्हिडिओ आपला 1 लाखाच्या पुढे गेलेला आहे आणि हा ब्लाऊज पीस पासूनच बनवलेली आहे आपण. याच्या बॅक साईडला आपण शॉपिंग बॅगचा रियूज केलेला आहे. अतिशय सुंदर आहे ही doormatdesign. त्याचबरोबर ही पण एक doormatdesign आहे आणि ही पण आपण साडीचा ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेली आहे. हिच्या बॅक साईडला आपण शॉपिंग बॅग आपलं sorry rice bag, empty rice bag use केलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आणि खूप मोठ्या साईजमध्ये बनवून तयार झाले आहे. त्याचबरोबर ही पण एक डोरमॅट आहे आणि ही डिझाईन एकदम सोपी आहे बनवायला. कुणीही अगदी ज्यांना शिवणकाम जमत नाही ते पण हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीने डोरमॅट शिवू शकता. ही पण आपण ब्लाऊज पीस पासून बनवलेली आहे आणि हिच्या बॅक साईडला आपण शॉपिंग बॅगचा अस्तर म्हणून वापर केलेला आहे. या सर्व फुल व्हिडिओ यांची लॉंग व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन टायटलवर क्लिक करा, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला या सर्व व्हिडिओंची लिंक देते पूर्ण लॉंग व्हिडिओची. त्याचबरोबर ही पण एक डोरमॅट आहे, ही आपण ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेली आहे. साडी बॅक साईडला आपण साडी वापरलेली आहे आणि मध्यभागी याच्या आपण शिलाईतून जे उरलेले छोटे छोटे कतरण असते ते यामध्ये टाकलेले आहेत आणि अगदी खूप छान आणि साधी सिंपल आहे आणि तुम्ही मशीन वॉश करू शकता किंवा धुवून पुन्हा पुन्हा आपण वापरात आणू शकता. त्याचबरोबर ही पण एक doormatdesign आहे आणि हिचा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला आहे. ही पण आपण साडी आणि ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेली आहे. हिच्या बॅक साईडला आपण शॉपिंग बॅग अस्तर म्हणून वापरलेलं आहे. हे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला लॉंग व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. त्याचबरोबर ही पण एक साडीपासूनच बनवलेली आहे, फ्लावर शेपची doormatdesign आहे. त्याचबरोबर ही पण एक ओल्ड क्लॉथ रियूज करून बनवलेली आहे, म्हणजे जुने शर्ट पॅन्ट रियूज करून बनवलेले आहे. या व्यतिरिक्त या अशाच मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला माहीत नसेल तर त्यासाठी मी हे जस्ट काही युजफुल कंटेंट दाखवलेले आहे. त्याचबरोबर ही पण एक 3 पॉकेट म्हणजे पर्स आहे, हँडबॅग आहे, खूप मोठ्या साईजमध्ये आहे. आणि जर सर्वच व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत बसले तर हा पण व्हिडिओ आपला खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी इथं तुम्हाला काहीच युजफुल म्हणजे दाखवलेले आहे doormatdesign काही. तर चला आता आपण वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या जुन्या पॅन्ट आहे त्यांचाच रियूज आपण इथे करणार आहोत. ह्या की म्हणजे खराब झालेले आहे, कामातून गेलेले आहे, तर त्यांचाच रियूज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमच्याकडे जे कोणते क्लॉथ असेल ते तुम्ही इथे घेतले.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या स्ट्रीप कट करून घेतलेली आहे. याची रुंदी आहे 2.5 इंच आणि अशी लांबी आहे 19 इंच. तर मी तुम्हाला अगोदर रुंदीच दाखवली होती आणि लांबी आपण 19 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने एकाड एक रंग ठेवून आपण अशी त्याची स्टिचिंग करून घेणार आहोत. अगोदर अशा पद्धतीने स्टिच करणार आहोत, नंतर पुन्हा आपण अशी त्याला टॉप स्टिच देणार आहोत. सेम त्याच पद्धतीने दुसरा पण पार्ट आपण असा स्टिच करून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा आपण तो अशा पद्धतीने टॉप स्टिच देणार आहोत. तर मी हे सर्व पार्ट जोडून घेते. मैत्रिणींनो, मी या टोटल 10 स्ट्रीप कट करून घेतलेल्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एकाड एक जी स्ट्रीप होती ती जोडून घेतलेली आहे आणि त्यावरती पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपण हे जे खालीवर दिसत आहे थोडंफार पार्ट ते आपण स्ट्रेट कट करून घेत आहोत. मैत्रिणींनो, अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅगचा यूज करत आहे. तुम्ही कुठलाही क्लॉथ घेतला तरी पण चालेल, ठीक आहे, किंवा मग गव्हाची तांदळाची एमटी गोणी घेतली तरी पण चालेल. खाली मी इथे शॉपिंग बॅग टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण त्यावरती हे जे शिलाईतून उरलेले कतरण असतात ते आपण टाकून घेणार आहोत. तर याच्यात लक्ष ठेवा, न टोचणारे आहेत हे, म्हणजे फक्त साडीचे आणि ब्लाऊज पीसचेच कापड आहेत हे. तर तेच आपण अशा पद्धतीने व्यवस्थित असे टाकून घेत आहोत पूर्ण याच्यावर आणि त्याच्यानंतर आपण हे वरतून तयार केलेली डिझाईन ठेवून घेणार आहोत. तर अगोदर मी टाचणी लावून घेते या सर्व कापडाला, म्हणजे ते एकत्रित आपलं स्टिच होणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, टाचणी लावून घेतल्यानंतर जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेत आहोत अशा पद्धतीने. तर तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मला पण कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा. अशा पद्धतीने मी यावरती उभे उभे टिपा पण मारून घेतलेला आहे व्यवस्थित. ठीक आहे, बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण ही स्टिच करून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेत आहोत.
साडीचाच कपडा कट करून घेतला आहे. साधारण 5 इंच रुंदीचा आहे हा आणि याची आपल्याला मोठी मोठी पायपिंग करून घ्यायची आहे कडेकडे. फायनली अशा पद्धतीने आपली ही doormatdesign बनवून तयार झालेली आहे आणि एकदम मस्त अशी मार्केटसारखीच दिसत आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपली ही doormat पायपुसणी बनवून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि एकही रुपया खर्च न करता आपण ही doormat बनवलेली आहे. ही आहे आपली बॅक साईड आणि ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता तुम्ही. मशीन वॉश पण आहे आणि एकदम मजबूत आहे, टिकायला पण खूप दिवस टिकणार आहे आणि खूप थिकमध्ये झालेली आहे, जाडमध्ये. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप सारे मनापासून आभार. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.